नमस्कार मित्रांनो, विज्ञानाचा इतिहासात अनेक पुरुष वैज्ञानिकांचे योगदान आपल्याला माहीत आहे, पण महिलांनी दिलेलं योगदान अनेकदा दुर्लक्षित राहिले आहे. आज आपण त्या स्त्रियांना उजाळा देऊ ज्यांनी धैर्याने, मेहनतीने आणि जिद्दीने विज्ञानात इतिहास घडवला. चला तर आपल्यासमोर सादर होत आहे छोटीशी नाट्यछटा, विज्ञानातील महिला.
नमस्कार, मी मारी क्युरी. रेडियम आणि पोलोनियम हे मूलद्रव्य मी शोधले. रेडिओ ॲक्टिव्हिटीवर संशोधन करून जगाला कर्करोग उपचाराची नवी दिशा दिली. पण माझ्या काळात स्त्रियांना प्रयोगशाळेत स्थान नव्हते, तरी मी हार मानली नाही.
मॅडम, तुम्हाला दोन वेळा नोबेलचा पुरस्कार मिळाला होता का?
हो, विज्ञानातील माझ्या मेहनतीसाठी मला दोन नोबेल पुरस्कार मिळाले. मी पहिली महिला आहे जिला हे यश मिळाले.
नमस्कार, मी जॉन गुडाल. मी आफ्रिकेत जाऊन चिंपांझीवर संशोधन केले. मी दाखवून दिलं की प्राणीही संसाधनाचा वापर करू शक शकतात, ते विचार करू शकतात. प्राणी व मानव यांच्यातील नातं समजून घेणं हेही विज्ञानाचे एक अंग होतं.
मॅडम, आज पर्यावरणाच्या रक्षणासाठी तुमचं काम प्रेरणादायी आहे.
हो हो, विज्ञान केवळ प्रयोगशाळेतच नाही तर निसर्गाच्या संरक्षणातही आहे.
नमस्कार, मी कल्पना चावला, भारताची मुलगी जी अमेरिकेत जाऊन नासामध्ये अंतराळवीर झाली. मुली मी स्पेस शटल कोलंबियामधून अंतराळ प्रवास केला. मुलींना मोठं स्वप्न बघायला घाबरू नये हे माझे ब्रीद होतं.
पण मॅडम, तुमचा शेवटचा प्रवास दुर्दैवी ठरला.
हो, पण माझा संदेश कायम आहे. स्वप्न बघा, ध्येय ठेवा, मेहनत करा, आकाश तुमची वाट पाहत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर टेसी थॉमस, भारताची मिसाईल वुमन. अग्नी मिसाईल प्रकल्पात मी नेतृत्व नेतृत्व केलं. भारताची रक्षा तंत्रज्ञान महिलाही पुरुषा इतक्याच सक्षम आहेत हे मी सिद्ध केलं.
मॅडम, विज्ञानात काम करणाऱ्या मुलींना तुमचं काय सांगणं आहे?
मुलींनो, विज्ञान तुमची वाट पाहत आहे. आत्मविश्वास ठेवा आणि स्वप्न पूर्ण करा.
नमस्कार, मी आनंदीबाई जोशी, भारताची पहिली महिला डॉक्टर. त्या काळी महिलांना शिक्षणच मिळत नव्हतं, पण माझ्या पतीच्या मदतीने मी अमेरिकेत जाऊन डॉक्टरची पदवी घेतली. माझं ध्येय होतं भारतीय महिलांना योग्य उपचार मिळावे.
आम्ही मुली, मॅडम, तुम्ही आम्हाला शिकवलं की आम्हीही डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक होऊ शकतो.
नमस्कार, मी गगनदीप कांग. रोटा व्हायरस हा लहान मुलांमध्ये अतिसार होण्याचा मुख्य विषाणू आहे. रोटा व्हायरस विकसित करण्याच्या कामात मी मोलाचा वाटा उचलला आणि हजारो बालकांचे जीव वाचवले. नुकताच जगाला विळखा घातलेल्या कोविड नाईन्टीनच्या आरोग्य धोरणात मी मार्गदर्शन केले.
विद्यार्थिनो, या स्त्रिया म्हणजे विज्ञानाचा दीपस्तंभ आहे. मारी क्युरीने प्रकाश दिला, कल्पना चावलाने आकाश जिंकले, जेन गुडालने निसर्गाचे रहस्य उलगडले, आनंदीबाई जोशीने शिक्षणाची क्रांती केली, तर गगनदीप कांग आजही जीव वाचवत आहे. लक्षात ठेवा, विज्ञानाला लिंगभेद नसते, तर जिज्ञासा आणि मेहनत असते.
आम्ही मुली, आम्ही वैज्ञानिक, आम्ही प्रेरणा.
विज्ञानाची कहाणी आमच्याशिवाय अपूर्ण आहे.
या सर्व महिला वैज्ञानिकांनी आम्हाला दाखवून दिलं की धैर्य, मेहनत आणि शिक्षण यापुढे कोणतीही अडचण टिकत नाही. चला, त्यांच्यापासून प्रेरणा घेऊया.
Education for all. Education for all. Science has no gender. Science has no gender. We are the future scientists. We are the future scientists.
नमस्कार.
येतो आम्ही.